नमस्कार मित्रांनो, इंग्रजीमधील टेन्स या विषयाची माहिती आपण अभ्यासत आहोत. त्यामधील आज Present continuous tense हा दुसरा प्रकार म्हणजे चालू वर्तमान काळ या विषयाची माहिती अभ्यासणार आहोत. प्रेझेंट टेन्समधला दुसरा प्रकार आहे Present continuous tense. यापूर्वी आपण प्रेझेंटच्या संदर्भातील सिम्पल प्रेझेंट टेन्सची माहिती अभ्यासलेली आहे. त्याविषयीचा व्हिडिओ आपण पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिली जाईल किंवा वरती आय बटनमध्ये त्याची लिंक आहे, त्यावरती क्लिक करून आपण तो व्हिडिओ पाहू शकता. टेन्सच्या बाबतीतला हा दुसरा महत्त्वाचा टेन्स आहे. वर्तमान काळातील एखादी क्रिया चालू आहे हे सांगण्यासाठी आपण ह्या टेन्सचा वापर करतो. आपल्याला माहिती आहे प्रेझेंट टेन्स पाठीमागे ज्या घटना घडतात हे सांगण्यासाठी पास्ट टेन्सचा वापर केला जातो. भविष्यात पुढे ज्या घटना घडणार आहेत त्यासाठी फ्युचर टेन्स वापरला जातो आणि आता समोर ज्या घटना घडत असतात त्यासाठी प्रेझेंट टेन्स असतो. ह्या प्रेझेंट टेन्समधील कंटिन्युअस टेन्स केव्हा वापरायचा म्हणजे चालू वर्तमान काळ केव्हा वापरायचा, तर ज्यावेळी आपल्यासमोर या क्षणी एखादी क्रिया चालू आहे हे जेव्हा दुसऱ्याला कोणाला तरी सांगायचं असतं त्यावेळेस या क्षणी सुरू असलेल्या गोष्टी सांगण्यासाठी किंवा क्रिया प्रत्यक्ष चालू आहे समोर याविषयी बोलायचं असेल आपल्याला तर त्यावेळेस Present continuous tense वापरला जातो. याचा अर्थ काय, सरळ समोर चालू असणारं काम आपण दुसऱ्या कोणाला तरी सांगत असतो त्याविषयी बोलताना ह्या प्रेझेंट कंटिन्यू टेन्सचा वापर करावा लागतो. प्रत्यक्ष आपण ह्या टेन्सची माहिती पाहूयात. Present continuous tense म्हणजे चालू वर्तमान काळ आहे. या काळातलं वाक्य बनवण्यासाठी आपल्याला त्याची रचना पाठ असली पाहिजे. त्या रचनेप्रमाणे वाक्य तयार केलं की प्रेझेंट कंटिन्युअसचं वाक्य तयार होतं. हे वाक्य तयार होण्यासाठी सुरुवातीला वाक्याचा कर्ता लिहिला जातो. त्यानंतर ॲम, is, R यापैकी कोणतं तरी एक सहाय्यकारी क्रियापद आपल्याला वाक्यात वापरावं लागतं. ते कर्त्यावर डिपेंड असतं, कर्ता कसा आहे, कोण आहे, त्यानुसार ॲम येईल, इज येईल किंवा आर येईल, ह्या तिघांपैकी कुठलं तरी एक ह्या ठिकाणी वापरायचं आहे. यानंतर क्रियापदाचे I N G रूप लिहायचं. क्रियापद जे असेल वाक्यामध्ये, जी क्रिया चालू असेल त्या क्रियेचे I N G रूप लिहायचं आणि शेवटी वाक्याचं कर्म आणि उरलेला भाग लिहायचा. अशा पद्धतीने आपण जर रचना केली वाक्याची तर ती Present continuous tense ची रचना होते. वाक्य बनवण्यासाठी देखील हा क्रम तुमचा पाठ असला पाहिजे. ह्या क्रमाने वाक्य लिहिलं की Present continuous tense चं वाक्य तयार होतं. उदाहरण पाहून आपण समजून घेऊयात. I am going to the college ह्या वाक्यामध्ये आय हा वाक्याचा सब्जेक्ट म्हणजेच कर्ता आहे, तो सुरुवातीला लिहिलेला आहे. त्यानंतर ॲम is R पैकी आय आल्यामुळे ॲमचा वापर केला जात असतो.
म्हणून ॲम आलेला आहे, ॲम is आरपैकी एक. त्यानंतर गोईंग हा शब्द आहे. गोईंग म्हणजे क्रिया आहे, जाण्याची क्रिया आहे. गो म्हणजे जाणे आणि त्याला I N G लावलं आहे म्हणजे क्रियापदाचं I N G रूप वापरलं गेलं आहे. आणि शेवटी टू कॉलेज हे कर्म ह्या ठिकाणी आलेलं आहे. अशा पद्धतीने जर आपण वाक्य लिहिलं की ते Present continuous tense वाक्य तयार होतं आणि ते लिहित असताना या पद्धतीचा क्रम महत्त्वाचा ठरतो. या क्रमाने वाक्य लिहावं लागतं, म्हणून ही आपण Present continuous tense रचना किंवा सूत्र म्हणूयात. या सूत्राप्रमाणे वाक्य तयार करा, तुमचं प्रेझेंट कंटिन्युअसचं वाक्य बनलं जाणार आहे. परीक्षेमध्ये कुठल्या तरी एका टेन्सवरती वाक्य विचारलं जातं, म्हणून ह्या रचना समजून घ्या, पाठ करून घ्या. शेवटी आपण हे सगळे टेन्स झाल्यानंतर एक टेबल पाहणार आहे. त्या टेबलच्या आधारे तुम्हाला हे सगळे काळ लक्षात ठेवता येतील किंवा जरी लक्षात नाही राहिले तरी तयार करता येऊ शकतात. म्हणून त्याचा आता विचार करू नका. आता आपण फक्त ह्या रचना समजून घेऊयात, नंतर आपण सगळे टेन्स एकाच वेळी अभ्यासूया, त्यावेळी सगळे टेन्स क्लिअर होतील. एक एक टेन्स व्यवस्थित समजून घ्या, नंतर आपण त्याच्याविषयीची माहिती पाहूया. Present continuous tense आहे, रचना आपण पाहिलेली आहे. रचना पाहून फक्त थांबायची नाही, करता ॲम is R यापैकी एक क्रियापदाच्या I N G रूप आणि कर्म आणि उरलेला भाग हे रचना जी आहे ती आपली नेहमीप्रमाणे असणार आहे. ही रचना नेहमी डोळ्यासमोर ठेवून वाक्य तयार करा, Present continuous tense वाक्य तयार होतं. पण हे करत असताना आपल्याला थोडे नियम लक्षात ठेवायचे आहेत. कुठले नियम? ॲम is आरच्या संदर्भामध्ये असणारे नियम आहेत. करता जर आय असेल तर ॲम वापरायचं. आपल्याला आता बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडला असेल ना, ॲम केव्हा वापरू, इज केव्हा वापरू किंवा आर केव्हा वापरू, क्रियापदाच्या I N G रूप आम्ही लिहू, उरलेला भाग लिहू, पण हे केव्हा वापरायचं त्याचे नियम सांगतो मी. करता जर आय असेल तर ॲम वापरावे. करता जर एकवचनी किंवा ही, सी, इट यांपैकी सर्वनाम असेल तर इज वापरायचं आहे. आणि करता जर अनेक वचनी किंवा we, you, दे यांपैकी एखादं सर्वनाम असेल तर आर वापरायचं आहे. याचा अर्थ काय, अनेक वचनासाठी आर लिहा, एक वचनी असेल तर इज लिहा, आय असेल तर ॲम लिहा. हे डिपेंड आहे ह्या ठिकाणी करता कोणता आहे त्याच्यावरती. करता आय आला ॲम लिहायचं, करता एकवचनी आला इज लिहायचं, करता अनेक वचनी आला आर लिहायचं. आता हे नियम आपण समजून घेतले, लक्षात घेतले म्हणजे तुमचं कुठलेही कन्फ्युजन या ठिकाणी होता कामा नये. तीन आपण उदाहरणं पाहूयात. I am reading newspaper, I करता आलाय म्हणून ॲमचा वापर केलाय. She is reading newspaper, ह्यामध्ये सी हे एकवचनी सर्वनाम आहे म्हणून इज वापरले. We are reading newspaper, यामध्ये वी अनेक वचनी आहे म्हणून आरचा वापर केलाय. अशा पद्धतीने करता कोणता आहे त्यावरती ॲम येईल, इज येईल की आर येईल याचा वापर केला जात असतो, ते आपण लक्षात ठेवायचे. हा नियम पाठ करून घ्या म्हणजे तुम्हाला प्रेझेंट कंटिन्यूच्या वेळेस वापरताना हे सगळं पाठ करण्याची गरज पडणार नाही. एकदा जर तुम्हाला हे माहिती असेल की कोणाचा वापर केव्हा केला जातो तर हे नियम देखील पाठ करण्याची गरज पडणार नाही. चला आपण काही उदाहरणं पाहूया. उदाहरणांच्या आधारे simple pre sorry present continuous tense तयार करूयात. उदाहरण पहा, पहिलं उदाहरण दिले, they love they have sold vegetable.
या वाक्याचं आपल्याला Present continuous tense बनवायचा आहे. कसा करणार? यासाठी आपल्याला सुरुवातीला सगळे घटक ओळखावे लागतील. वरच्या वाक्यामध्ये हेल्पिंग व्हर्बपासून वाक्यातले पार्ट ओळखायला सुरुवात करायची. हेल्पिंग व्हर्ब आहे हॅव, त्याच्या आधी कर्ता असतो, कर्ता होईल दे. हेल्पिंग व्हर्ब नंतर क्रियापद असं सोल्ड हे क्रियापद होईल आणि शेवटी कर्म, अशा पद्धतीचे हे शब्द आहेत. यावरून आपण आता उत्तर लिहूयात. सुरुवातीला कर्ता लिहायचा, कर्ता शोधलाय, हॅवच्या आधी दे हा कर्ता होता तो लिहून टाकायचा. दे कर्ता लिहिला, कर्ता लिहिला की ॲम is R यांच्यापैकी एक लिहायचे. इथं आपल्याला कर्ता जर आय असता तर ॲम लिहिलं असतं. कर्ता एक वचनी आहे की अनेक वचनी पहा. दे म्हणजे अनेक वचनी, अनेक वचनीसाठी आपण आर वापरतो म्हणून या ठिकाणी आता आर वापरावं लागेल. त्यानंतर क्रियापदाचं I N G रूप लिहा. सोल्ड या ठिकाणी आले, सोल्डचं सोल्ड हे क्रियापदाचं तिसरं रूप आहे. याचं मूळ रूप होतं सेल आणि त्याचं I N G रूप होईल सेलिंग. म्हणजे they are selling vegetables आहे तसंच राहील, they are selling vegetables असं आपलं उत्तर येईल. तो होईल Present continuous tense. अशाच प्रकारे आपण दुसरं वाक्य पाहूया. We will eat the fruit. ह्या वाक्यामध्ये सगळे घटक शोधून घेऊयात. विल हे हेल्पिंग वर्ब, we हा कर्ता, ईट हे क्रियापद आणि the fruit हे कर्म आहे. सुरुवातीला कर्ता लिहायचा, वी हा कर्ता आहे तो लिहिला आपण. यानंतर am is are was am is आरपैकी एक आपल्याला या ठिकाणी घ्यावं लागेल. वी एक वचनी की अनेक वचनी पहा, वी अनेक वचनी आहे म्हणून आर ह्या ठिकाणी येणार आहेत. त्यानंतर क्रियापद ईट आहे, ईटचं I N G रूप इटिंग होईल. We are eating the fruit हा कर्म आहे ते तसंच ह्या ठिकाणी राहणार आहे, म्हणजे we are eating the fruit असं आपलं वाक्य होईल. तिसरं वाक्य पहा, I have been writing a story. ह्या वाक्यामध्ये घटक ओळखूयात. Have been हे हेल्पिंग वर्ब आहे, त्याआधी आय हा कर्ता, रायटिंग हे क्रियापद, अ स्टोरी हे कर्म. सुरुवातीला कर्ता लिहा, कर्ता आय आहे, कर्ता लिहिला, आय कर्ता आला तर ॲम is R पैकी ॲम लिहिले जातं, ॲम घेणार आपण. त्यानंतर क्रियापदाचा I N G रूप पाहिजे, I N G रूप ऑलरेडी ह्या ठिकाणी आहेच, आपण जसंच तसं ह्या ठिकाणी घेऊया रायटिंग आणि कर्म याच्यानंतर येतं कर्म लिहिलेलं आहे, म्हणजे वाक्य होईल I am writing a story. यानंतर पुढचं वाक्य पहा, we was looking a young man. ह्या वाक्यामध्ये वॉज हे हेल्पिंग वर्ब आहे, ही सब्जेक्ट, लुकिंग वर्ब आणि a young man object. Subject पहिला घ्या, कर्ता लिहा पहिला, ही कर्ता आहे लिहिला. त्यानंतर ॲम is R पैकी एक लिहायला लागतं, ही एकवचनी की अनेकवचनी, ही एकवचनी आहे, एकवचनी असेल तर इज लिहितो आपण, म्हणून इथं he is असं येईल. त्यानंतर क्रियापदाचा I N G रूप ऑलरेडी आहेच, आहे तसं लिहूया, he is looking a young man. यानंतर शेवटचं वाक्य पाहूया, Mohan reads a novel.
यामध्ये रीड्स हे क्रियापद आहे, मोहन हा सब्जेक्ट आहे आणि अ नॉवेल हे ऑब्जेक्ट आहे. सब्जेक्ट पहिला लिहूयात, कर्ता मोहन. मोहन एकवचनी आहे म्हणून ॲम is आरपैकी is वापरले जाईल. मोहन is, read read आहे, रीड्स आहे क्रियापद, रीडचं होईल रीडिंग. I N G रूप तयार केले आपण, I N G reading. Mohan is reading a novel. अशा पद्धतीने वाक्य सोडवली जातात. परीक्षेत देखील तुम्हाला वाक्य आले की हे पार्ट व्यवस्थित आधी ओळखा, सब्जेक्ट कोणता, व्हर्ब कोणतं, ऑब्जेक्ट कोणतं, आणि मग त्यानुसार हे क्रम आपण जर ह्या सूत्राप्रमाणे वाक्य तयार केलं की तुमचं Present continuous tense वाक्य तयार होतं. अशाच पद्धतीने तुम्हाला सराव करून वाक्य सोडवायचे आहे. जेवढी वाक्य तुम्ही सोडवाल तेवढं तुमचे सराव होऊन कुठल्याही टेन्समध्ये वाक्य बनवायला सांगितलं तर ते वाक्य तुम्ही करू शकाल. ठीक आहे मित्रांनो, आता Present continuous tense आपल्या लक्षात आलं असेल असं या ठिकाणी गृहीत धरतो. आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये प्रेझेंट टेन्सच्या संदर्भामध्ये इतर राहिलेल्या प्रकारांची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.